आम्ही चाललेले अक्षयच्या हल्दीला. अं, पाड्याचं नाव काय रे ते आपल्या पाड्याचं नाव?
वलनाचा पाडा.
वलण्याचं पाडा आम्ही चाललेले आहे महिंदा. तर अं, खूप भारी एकदम तशी केलेले आहे. अं, लग्नाची सिस्टम एकदम एक नंबर केलेले आहे आणि आम्ही ते पण ब्लॉगमध्ये नक्की दाखवतो आणि शेवटपर्यंत नक्की ब्लॉग बघा. तसेच आमचे ड्रायव्हर मास्तर पुढे बसलेले आहेत, ते आम्हाला लवकरात लवकरात ते पोहोचवणार आहेत ते. अं, जसे अजय मडवी तुम्हाला मागचं ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं आहे. आम्ही शिर्डीला चालवतो, तसंच अजय मडवी आम्ही इको गाडी होती. आज आमच्याकडे आहे महिंद्रा थार. आज आम्ही महिंद्रा थारमध्ये चाललेले बसून आणि नक्कीच तुम्ही आज शेवटपर्यंत नक्की ब्लॉग बघा आमचा, खूप छान झालेला असा. आणि अजयने ड्रेसिंग पण कडक खूप छान केलेले आहे. तसेच इकडे भाऊ पण बसलेले आहेत. हे बघा भाऊकडे बघा, इकडे मयूर आहे, इकडे आहे. आणि तुम्ही तर तुम्हाला मागाशी वेळात बोललो पण होता की महिंद्रा थारमध्ये सिस्टम मित्रांनो एवढं भारी दिलेले आहे ना का खूप छान वाटते. अशी सिस्टम मी पहिल्यांदा बघितलेली आहे आणि खूप सेन्सर बिन्सर त्याला एक नंबर दिलेले त्याला. तसेच आता पायथ्या पायथ्याच आम्ही आता कुडसं पोहोचलेले आहे. आता तरी पण थोडंसं वेळ लागणारच आहे आम्हाला अं, लग्नात पोहोचायला. मयूर आता ड्रायव्हिंग करतोय बघा तुम्ही. आता आम्ही चाललेले सरळ रस्त्याला आणि आता तसेच साईडला आता अजय मडी बसलेले आहेत आणि आता मज मयूर आता ड्रायव्हिंग करतोय. चलूया बघूया. आता आम्ही चाललेले वलनाचा पाडा. वलनाचा पाडा आता आम्ही चाललेले आहे. पायथा पायथा आम्ही वलनाच्या पाड्यावर पोहोचणार आहे. तसाच मित्रांनो हा मयूर पण जो आहे ना, हा पण मोठा पिकअप चालवतोय. हो पण चांगला खूप चांगला डा ड्रायव्हिंग करतोय आणि ड्रायव्हर मास्तर आहे. आणि तसेच अजय मडी साईडला बसले, तुम्ही बघत येत आता. आणि बघूया आम्ही ब्लॉग काढतोय आणि पायथा पायथा आम्ही पोहोचून दिवशी. तर वलनाचा पाडा पण नाव पण वलनाचा पाडा आहे आणि त्या रस्त्याला पण वलनं जाम दिलेले आहेत. तर ते त्यानुसार त्या गावाला पण मॅच होते नाव की वलनाचा पाडा म्हणजे काय, वलनाचा पाडा पण त्या गोष्टीला त्या मॅच होते असे आहे. आणि महिंद्रा सिस्टम मला ही आवडेल, खूप भारी सिस्टम आहे. आणि सेन्सर बिन्सर गाडीला लय भारी लागलेले आहेत आणि गाडी म्हणजे डी जे पण भारी वाजते. असं नाही की ती गाडी नुसती महिंद्रा थार, पण जेव्हा आतमध्ये बसाल ना मित्रांनो तर तुम्हाला पण भारी वाटेल की मस्त ए सीमध्ये ए सी ए सीमध्ये ए सीमध्ये राहायला पण भारी वाटते आणि गाण्याचं ते म्युझिक एवढं भारी वाटतं ऐकायला, त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट वाटते त्या म्युझिकमध्ये राहायला आणि लयच भारी वाटते. जर तुम्ही एखाद्या दिवस कधी भेटाल ना तर हा प अशी त्या महिंद्रा थारमध्ये नक्की बसा आणि बघा नंतर नंतर मी कमेंटमध्ये सांगा की महिंद्रा थारमध्ये बघायला बसण्याची एक अलग मजा असते, एक आनंद एक खूप भारी असते आणि त्याच्यामध्ये खूप भारी वाटते त्या गाडीमध्ये राहायला. तर बघूया पायथ्यात पाहतात आम्ही पण पोहोचून देशाचा. सध्या आता ड्रायव्हर चेंज झाल्यामुळे थोडासा ड्रायव्हर स्लो घेतोय, कारण अजय असल्यामुळे तो अजय एकदम स्पीड नेतोय आणि तो शेवटी माइंड मास्टर ड्रायव्हर आहे हा आता. आणि मयूर बसल्यानंतर थोडासा मयूर थोडा स्लो नेतोय, कारण महिंद्रा थार त्यांनी आज पहिल्यांदा हातात घेतलेली आहे आणि अजय मडवी अशी महिंद्रा थार आणि ते भरपूर त्याच्या हातामध्ये आलेले म्हणजे चालवायला गाडी. तसे तो सर्व गाड्या म्हणजे हेवा झाला, ट्रक, कोणते पण ट्रक, मोठे मोठे ट्रक.
नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेले लग्नाला. तुम्ही बघते आमचा न्यू ब्लॉग. आता इकडे तुम्ही बघत असेल अजय मडवी इकडे अशी गाडी चालवतोय. एक नंबर ड्रायव्हर मास्तर आहे, एक नंबर एक नंबर आहे. पुऱ्या मुंबईमध्ये फिरणारा, पुन्हा एकदम त्याच्यापेक्षा लांब लांब फिरणारा माणूस आहे. आणि आम्ही बसलेले आहे महिंद्र थारमध्ये, पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये आम्ही बसलेले आहे महिंद्र थारमध्ये. इकडे मयूर बसलेले, मयूर हाय कर, मयूर इकडे बसलेले आहे. आणि तुम्ही बघत आहात, थोडीशी तुम्हाला व्हिडिओ गाडीबद्दल दाखवतोय का आज महिंद्र थारमध्ये किती सिस्टम भारी. मित्रांनो तुम्ही बघत असेल कसं किती भारी भारी हे बघा महिंद्र थारमध्ये कशी पूर्ण लाइटिंग सिस्टम एवढं भारी वाटते वरतं आणि पूर्ण समाज एकदम भारी भारी केलेले आहे. एक नंबर वाटते. ह्या गाडीमध्ये आम्ही बसलेले आहे आणि आज पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये आम्ही बसलेले आहे. तुम्ही बघत असाल किती छान गाडीला दिलेली आहे सिस्टम आहे का, खूप भारी सेन्सर वेन्सर एक नंबर अशी गाडी मला खूप भारी आवडलेली आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta.